जय शिवराय. आज आम्ही आलो आहोत दुर्गवीर प्रतिष्ठान आयोजित मानगड श्रमदान मोहिमेसाठी. ह्या मोहिमेसाठी आम्ही मुंबईवरून तसेच raigad जिल्ह्यातून असे एकूण चौदा सदस्य सहभागी आहोत आणि त्यातच आम्हाला साथ लाभली आहे ती मित्रवर्ग दुर्गसखा या संस्थेची. आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी सकाळी सहा वाजता पोहोचलो आणि किल्ला चढण्यास सुरुवात केली आणि जवळजवळ पंधरा मिनिटात आम्ही इंजाई देवीच्या मंदिरापाशी पोहोचलो. येथेच आम्ही इंजाई देवीची पूजा करून आम्ही पुन्हा पुढील गड चढण्यास सुरुवात केली. आम्ही सर्वजण या मोहिमेसाठी आवश्यक असणारे सर्व साहित्य घेऊन किल्ल्याकडे निघालो. प्रत्येकाकडे एक एक वस्तू होती. कोणाकडे पावडा, कुदळ किंवा घमेल, तसेच दगड वाहून नेण्यासाठी असणारी जाळी, हातमोजे असे सर्व साहित्य घेऊन आम्ही वरपर्यंत आलो. आम्ही सकाळी साडेसहा वाजेपर्यंत सर्वजण किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोहोचलो. आजच्या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट हेच आहे की मानगडाचा महादरवाजा मोकळा करणे. आता आपण महादरवाजामध्ये प्रवेश करत आहोत. तुम्ही पाहतात की खूप सारे मोठे दगड आणि माती येथे पडलेली आहे आणि ही साफ करून आज आपण हा महादरवाजा मोकळा करणार आहोत.
बसून चहा व नाश्ता केला आणि हितगुज केली आणि सध्याच्या परिस्थितीवर आम्ही चर्चासुद्धा केली. त्यानंतर पुन्हा कामाला लागलो. जवळजवळ आमचं पन्नास ते साठ टक्के काम पूर्ण झालं होतं. मानगड किल्ल्याविषयी अधिक माहिती पाहिजे असल्यास त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली देत आहे, ती अवश्य पहा. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण किल्ला पाहावयास मिळेल.
ह्या किल्ल्याचं तुम्हाला थोडक्यात माहिती सांगायची झाले तर किल्ले raigad राजधानीच्या संरक्षणासाठी महाराजांनी किल्ल्यांची साखळी उभारली. त्यामध्ये सोनगड, चांभारगड, महेंद्रगड, दौलतगड, मानगड असे जे किल्ले आहेत, अशा पासष्ट किल्ल्यांचे चिलखती संरक्षण कवच निर्माण केले होते. त्यापैकी हा मानगड किल्ला एक होता आणि या प्रत्येक दोन किल्ल्यामध्ये अठरा किलोमीटरचे अंतर आहे. पुरंदरच्या तहामध्ये जे तेवीस किल्ले शिवरायांनी मोगलांना दिले त्या तेवीसवा किल्ला हा मानगड होता. या टप्प्यावर आमचा प्रवेशद्वार स्वच्छ करण्याचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे, परंतु एक शिळा, एक मोठी शिळा या दरवाजात अडथळा आहे आणि ती आता उचलण्याचं काम करत आहोत. एक मैलाचा दगड म्हणावा अशा पद्धतीने ही एक शिळा वर नेण्याचं काम आम्ही केलं. आणि आम्ही या दिवशी मानगडाचा मुख्य दरवाजा मोकळा केला. गेले कित्येक मोहीम या दरवाजावर सुरू होती, कित्येक पावसाळे उन्हाळे या दरवाजावर राबले आणि आज हे प्रवेशद्वार मोकळे करण्यात आम्हाला यश आले. ह्यामध्ये अनेकांची साथ लाभली. त्यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यावेसे वाटेल आम्ही सह्याद्रीचे शिलेदार raigad जिल्हा ह्या संस्थेचे. ही संस्था दुर्गवीर प्रतिष्ठान ह्या संस्थेच्या खांद्याला खांदा लावून गडावर राबत होती. मानगडाचा महादरवाजा मोकळा झाला म्हणजेच किल्ल्याचं अजून एक अवशेष बोलकं झालं आणि हे पाहून सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा द्विगुणित होता. अशा प्रकारे आमचं हे आजचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण केलं. यानंतर आम्ही महाराजांना मानवंदना देऊन आमची मोहीम संपन्न केली.